आजचा दिवस नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस जागतिक आदिवासी दिवस. फक्त हा युनोने जागतिक आदिवासी दिवस घोषित केला म्हणून आपण साजरा करावा का, तर नाही आहे. यामागचा इतिहास असा आहे की एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये युनायटेड नेशन ऑफ ऑर्गनायझेशन म्हणजे जागतिक लेवलची जी संघटना आहे त्याच्यामध्ये एकशे ब्याण्णव देश सभासद आहे. या ब्याण्णव देशाने हे देश बसले की आज तुम्ही जगामध्ये बघत असतील की विकासाच्या नावाने पर्यावरणाचा जसा ऱ्हास होतोय, पर्यावरण म्हणजे जल, जंगल, जमीन हे संपुष्टात आलेले आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही बघत असतील की वातावरणामध्ये वाढ झालेली आहे, गरमी वाढलेली आहे, पाऊस कधी पण पडतोय. अशा परिस्थितीमध्ये जगाने, त्या संघटनेने बघितलं की हे जग, ही पृथ्वी जर वाचवायची असेल तर आपल्याला या जगामध्ये जे आदिवासी जंगलाच्या सानिध्यात राहतात, निसर्गाला पूजतात, जल, जंगल, जमीन हीच त्यांची संपत्ती आहे. या संपत्तीच्या आधारे ते जीवन जगतात. म्हणजे विकास काय, तर माझ्याकडे गाडी, बंगला, पैसा हे नको, मला जर जगायचं असेल तर हा निसर्ग जगला पाहिजे. असा उत्तम सुंदर विचार जर कोणाकडे असेल तर तो आदिवासींकडे आहे. हे जाणून एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये तो दिवस संयुक्त राष्ट्र संघटनेमध्ये बसले आणि हा दिवस, आजचा जो दिवस आपण डीजेवर नाचतोय, मजा केली पाहिजे, परंतु या दिवसाचं महत्व पण ओळखलं पाहिजे. तर नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याण्णव चौऱ्याण्णवला हा दिवस उजाडला आणि नऊ ऑगस्ट हा जागतिक दिवस घोषित करण्यात आला. या नऊ ऑगस्ट मध्ये तुम्ही जर बघत असतील की चौऱ्याण्णव हे वर्ष तेव्हा आदिवासी वर्ष म्हणून घोषित करण्यात आलं होतं. त्या युनोच्या आमसभेमध्ये एक ठराव पास करण्यात आला चौऱ्याण्णव दोन हजार दहा आणि या दिवसाचं जगासमोर की आदिवासींना सुद्धा एक दिवस असला पाहिजे आणि या दिवसाच्या निमित्ताने दरवर्षी युनो वेगवेगळी थीम प्रसिद्ध करते, एक घोषवाक्य प्रसिद्ध करते. आता तुम्ही समोर बघत असतील हे घोषवाक्य, प्रथम संपर्कापासून सर्वापासून अलिप्त आदिवासी जनसमूहाच्या अधिकाराचे रक्षण करणे. म्हणजे अजून पण आपले आदिवासी पूर्वज हे ज्या विकासाच्या धोरणामध्ये, विकासाच्या याच्यामध्ये आलेले नाही, त्यांच्या अधिकारांचं रक्षण करणे.
तर अशा आपला आदिवासी आज समूह आहे की जे बेटामध्ये राहतात. समजा ॲमेझॉनचे जंगल जर तुम्ही बघितलं तर या ॲमेझॉनच्या जंगलामध्ये सुद्धा आपले आदिवासी लोक आहेत आणि ते कोणाच्याही संपर्कात आलेले नाहीत तरी जीवन जगत आहेत. तिथे नाही कोणत्याही प्रकारची शाळा, तिथे दवाखाना नाही, तिथे काहीच नाही. तिथे फक्त ट्रायबल नॉलेज आहे, आदिवासींचं नॉलेज आहे, जगण्याची कला आहे. तिथे कोणतंच तंत्रज्ञान नाही तरी आदिवासी माणूस जगत आहे. त्याला कोणतंही बिल्डिंग, त्याला कोणतीही बुलेट ट्रेन, त्याला कोणताही मुंबई वडोदरा एक्सप्रेस, त्याला कोणताही दिल्ली मुंबई इंडस्ट्री कॉरिडॉर किंवा कोणताही विकासाच्या नावाने काही विकास नको तरी आदिवासी माणूस जगतोय. फक्त या गोष्टीच्या माध्यमातून आज युनोने आदिवासींना अधिकार दिलेले आहेत.
त्याला शांत कर.
ते अधिकार का दिलेत या गोष्टीचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे. तर या पृथ्वीवर आदिवासी माणूस जगण्यासाठी युनोने आदिवासींना तेरा सप्टेंबर हा दिवस सुद्धा दिलेला आहे. आदिवासींचे अधिकार, आदिवासी माणूस जगण्यासाठी आदिवासींचे अधिकार दिलेले आहेत. का अधिकार? तर आदिवासीवर दिवसेंदिवस अत्याचार, अन्याय होतोय. आज पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा आहे, परंतु पालघर जिल्ह्यामध्ये डीएड बीएड जे गेल्या दोन हजार चौदा पासून नऊ जून दोन हजार चौदाचा जो जी आर आहे राज्यपालांचा, दहा पद क आणि ड वर्गातली दहा पद हे आदिवासीची दहा पद भरण्यासाठी आज दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस दहा वर्ष झाली, त्या चौदा पदांच्या भरतीसाठी आपल्या पोरांना उपोषण करावं लागतं. आज नववा दिवस असेल, आदिवासी विकास भवन नाशिकला आपली पोरं उपोषणाला बसलेली आहेत.
अरे ते बंद आहे ना, ते बंद आहे ना.
कोणाला काहीच पडलेली नाही, फक्त आदिवासी मरो.
चला तुम्ही चला चला, बंद करू लागू द्या.
आज काय चाललंय मुंबई वडोदरामध्ये हजारोच्या संख्येने झाडं कापली गेली, जमीन संपादित झाली, लँड ॲक्विजिशन होत नसून सुद्धा लँड ॲक्विजिशन झालं. त्यानंतर अठराशे चोपन्न ला शेड्यूल डिस्ट्रिक्ट ऍक्ट पास झालाय. लक्षात घ्या, कोणी सांगतो सहज, आता मी सहज बोललोय की शेड्यूल डिस्ट्रिक्ट ऍक्ट पास झाला, पण बांधवांनो हा कायदा पास होण्यामागे माझे पूर्वज हजारोच्या ढिगाऱ्याच्या संख्येने मरण पत्करले पण शरण गेले नाही, मरून गेले.
ए अं, तुम्ही इकडे सरका ना, इकडून सरकून बसा, ते ट्रॅफिक जाम झालं.
आणि हा कायदा इंग्लंडच्या राणीला पास करावा लागला आणि तेव्हापासून आपल्याला आरक्षण नाही तर पूर्ण जिल्ह्याच्या जिल्हे आपल्याला देऊन टाकलेत.
इकडे बसा, इकडे इकडे सरका, रस्त्यावर बसा. चंदनदा,
लक्षात घ्या, आपण तर फक्त आरक्षण मागतो, क ड नोकरी मागतो.
चंदनदा, ओ चंदनदा, चला बसायचं आहे ना खालतं.
अरे इथले आपण राजे आहेत, मालक आहेत. कोण मालक आहेत? आणि आपण मालकच तिकडे यंत्रणा चालवण्यासाठी भीक मागायला जातोय. मालक म्हणून तुमच्या मनामध्ये एक भावना, एक विचार रुजवा, तेव्हा तुम्ही कुठे झुकणार नाही. म्हणून त्यानंतर एकोणीसशे पस्तीस ला जो इंडिया ऍक्ट पास झाला त्याच्यातलं कलम एक्क्याण्णव आणि ब्याण्णव वाचा. शेड्यूल शेड्यूल एरिया आणि ट्रायबल एरिया या दोन गोष्टी आपल्याला दिल्या. आणि आज दहा राज्यामध्ये शेड्यूल एरिया लागू आहे आणि नॉर्थ ईस्टला ट्रायबल एरिया लागू आहे. आणि पाच आज संविधान तयार झालं, भारत स्वतंत्र झाला आणि संविधानामध्ये पाचवी आणि सहावी अनुसूची आली. आपण मालक आहेत म्हणून मालकाने मालकासारखं राहिलं पाहिजे. जल जंगल जमीन वाचवण्यासाठी आपल्या अंगातील आपल्या जीवातील शेवटच्या क्षणापर्यंत आपण लढलं पाहिजे, जागृत झालं पाहिजे, संघटित झालं पाहिजे आणि संघटित केलं पाहिजे. म्हणून या आजच्या दिवशी नऊ ऑगस्टच्या दिवशी मला प्रस्तावना मांडण्यासाठी संधी दिली, त्यामुळे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि इथे मी थांबतो. जोहार, जिंदाबाद.